हो, पाचशे एक आहे बघा बाळा. पहिल्या ठोक्यात फोडलं बरं का. पाचशे एक पहिल्या ठोक्यात फोडलं.
सगळ्याला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गणेश उत्सवानिमित्त आमच्या बागायतवाडी वस्तीमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन नियोजन केलेले आहे. इथे आता आमच्या बागायतवाडीतील आमचे विलास नाना हे दहीहंडीचा कार्यक्रम इथे चाललेला आहे आणि ते आता दहीहंडी फोडत आहे.
चला चला चला.
आवरा, खूप मोठं बक्षीस ठेवलेलं आहे.
हो, वेळ संपला बरं का.
एक, दोन, तीन. आवरा. एक, एक फेल गेला.
अजून दोन ठोके ना. अहो, अजून दोन ठोके होते.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक.
हो, बस बस, द्या सोडून.
या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये आमचे विलास नाना बाद झालेले आहेत. त्यानंतर आता नंबर आहे आमच्या पका नानांचा. बघूया बक्षिसामध्ये आपले पका नाना पात्र ठरतात की नाही ह्या दहीहंडी कार्यक्रमामध्ये.
नाही नाही, तीन.
तीन.
अरे अरे.
आ! आमचे पका नाना जिंकलेले आहेत.
हो, अंदाज नाही घ्यायचा का? ठोका ठोका.
आता इकडं आहेत आमचे आहो.
नाही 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 नाही, हो, असं नाही.
चाल. सदवांना कुठे गेले? सदवांना शेवटी
नाना कुठे गेले खरं?
चला सदवांना चला बरं तुम्ही.
हो, तिकडे नाही, तिकडे नाही.
हे महेंद्र भाऊ जवळ जवळ बाद झाल्यात जमाई.
नाही नाही, नाना नाहीच आहे.
आयुष्या.
नाही चालेल, या पुढे या, पुढे या, उजव्या बाजूला वळा, डाव्या बाजूला टर्न मारा.
पुढं या, पुढं या.
बघायचं नाही हो.
दोन्ही बाजूला एक जमलं तर सरळ मार्गे आपला ठोका टाका. हा, भाऊ जाऊ दे, सरळ सरळ.
जाऊ दे, बरोबर आहे, जाऊ दे. सरळ चाल. हा, शाबास शाबास, जाऊ दे जाऊ दे, बरोबर आहे, चाल.
कुठं चालायचं? दहीहंडी कुठं आहे?
जाऊ दे सरळ भाऊ, जाऊ दे. वा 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 वा.
एक
दोन चान्स अजून.
अजून दोन चान्स आहेत गो. अरे वा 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 वा, चुकतोय मात्र खेळाडू चुकतोय.
मार्ग चुकला, टोला हुकला.
बरोबर बोला, पूर्वाला थोडस त्यांना यूज करा.
खूप छान असा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचा इथे दहीहंडीचा खेळ चाललेला आहे. खेळाला कुठलीही वयोमर्यादा लागत नाहीये.
दिसते की काय?
कुठलंही वय असो, लहान असो अगर मोठे असो.
चिटिंग करू नका.
आमच्या आता सदू अण्णांचा इथे दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
हा काय प्रकार?
हा, एक टोला हुकलेला आहे. अय्या, दुसरा टोला रशीला मारलेला आहे.
चिटिंग करू नका, चिटिंग करू नका.
त्यानंतर तिसराही फेल.
नाही नाही, झाले झाले झाले.
थोडस थोडं थोडं गेलं पार नाना, थोडं तिकडे सरायला लागत.
थोड्यावरून आमच्या सदू अण्णांचं बक्षीस इथे गेलेलं आहे.
एक अजून हो.
अय्यो, लयच भारी डान्स चाललाय.
बरोबर हा ना. झाली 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 झाली. काय तुम्ही?